नमस्कार, आज आपण उन्हाळा स्पेशल kairichi chatni कशी करायची ते पाहणार आहोत. एक वेगळ्या पद्धतीने ही kairichi chatni मी केलेली आहे आणि आता सध्या उन्हाळा स्पेशल सिरीज चालू आहे, तर आज आपण उन्हाळा स्पेशल भाग 4 पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही kairichi chatni करण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराची कैरी घेतलेली आहे आणि या कैरीचे आता छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. ही कैरी थोडीशी चवीला सपक आहे, म्हणजे जास्ती आंबट नाही. सोलापूरला शक्यतो kairichi chatni ही कांदा आणि कैरी हे समप्रमाणात घेऊन त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालून काढली जाते, पण आज इथे मी हिरव्या मिरचीचा वापर करणार आहे. अशा प्रकारे इथे मी कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. ही चटणी करण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि आता या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर चिरून घेतलेल्या कैरीच्या फोडी घालायच्या आहेत आणि इथे थोडंसं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे चिरून, ते पण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या तोडून यामध्ये घालायच्या आहेत. मिरच्या या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत यामध्ये. आणि आता हे सगळं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून घेतलेली आहे. आता ही चटणी पटकन बारीक व्हावी यासाठी मी यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घातलं होतं आणि हे पहा, इथे मिक्सरमधून ही चटणी आपली वाटून घेतलेली आहे. आता याला थोडीशी वरून फोडणी द्यायची आहे. आता याला फोडणी देण्यासाठी गॅसवरती एक छोटा तडका पॅन ठेवलेला आहे. पॅन थोडासा तापला की त्यामध्ये तेल टाकायचं आहे, एक 2 ते 3 चमचे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि इथे मी थोडासा ताजा कढीपत्ता घेतलेला आहे, तो पण यामध्ये टाकायचा आहे आणि थोडंसं कच्चे तीळ घेतलेले आहेत, ते पण या तेलामध्ये टाकायचे आहेत. आता ही फोडणी थोडीशी थंड करून घ्यायची आहे, मग कैरीच्या चटणीवरती ही फोडणी घालायची आहे. ही गरम गरम फोडणी लगेचच कैरीच्या चटणीवरती घालायची नाही. ही फोडणी थोडीशी थंड करून घ्यायची आहे, मगच या कैरीच्या चटणीवरती ही फोडणी घालायची आहे. इथे आपली तडकेवाली kairichi chatni तयार आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.